सांग राधे सांग अशी रुसलीस का, रुसलीस का, गप बसलीस का? सांग राधे सांग अशी रुसलीस का, रुसलीस का, गप बसलीस का?
लाडे गोडे लावू नको, वरवरचे माया लावू नको.
जय श्री मित्रांनो, आपल्या पृथ्वी पेज चॅनलमध्ये. तर आपण आज बोललोय बॉय टेस्ट रीडिंग. तर आपला प्रिव्ह्यू आवडला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर आपला प्रिव्ह्यू कसा आहे वाटलं ते कमेंट करून सांगा. तर आपला प्रिव्ह्यू असा दणकत असतो, जर या प्रिव्ह्यूचं गाणं झालं नाव आहे की राधा अशी राधा अशी राधा अशी रुसलीस का, असा काय समथिंग टायटल आहे. मी कधी वाचलं नाही, डायरेक्ट व्हिडिओ बनवायचा आम्ही कन्सेप्ट असते आमचा, आम्ही प्रिव्ह्यूचा बघत नसतोय. तर आपण व्हिडिओ आज बनवला आहे, बघून घ्या. तर आपला व्हिडिओ लई दिवसांनी येतोय, कारण मी जरा कामात आहे ना, इथनं मग रेग्युलर राहणार, शंभर टक्के लिहून देतो. दररोज तीन दिवसांना एक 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 आठ दिवसांनी व्हिडिओ येत जाईल. तर आता व्हिडिओला सुरुवात करूया. मग आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपलं सर्वप्रथम capcut ॲप्लिकेशन उपरून घ्या. capcut ॲप्लिकेशन उपरून घेतल्यानंतर काय करा सांगतो ना. capcut ॲप्लिकेशन उपरून घेतल्यानंतर तुम्हाला ते प्रोजेक्ट कसं क्लिक करा ते तुमचं तुम्ही करून घ्या. नंतर डायरेक्ट इफेक्ट सांगणार. आता बिटमार्क कसं टाकायचं, फोटो प्रमाणे टाकून घ्या. तर बिटमार्क टाकून झाल्यानंतर सांगतो, त्या पुढचं सांगतो प्रोसेसर. बिटमार्क तुम्हाला टाकता येते माहिती आहे मला आता. तर ह्याच्यावर क्लिक करा. पहिला इथं कुठला इफेक्ट टाकला बघा, किरा मॅजिक, संपला विषय. नंतर याला कुठला तरी एक इफेक्ट आहे, क्रॉस काय तर आहे, क्रॉस ओपनिंग. नंतर याला कोणता आहे बघा, नंतर याला cube open, okay cube open. नंतर याला कोणता आहे बघा, ह्याला ट्रीच ट्रेच ट्रेच अँड डिस्प्ले इफेक्ट. नंतर याला कोणता आहे बघा, ह्याला बहुतेक याला कोणता इफेक्ट म्हणते बघा सांगतो. ह्याला रेक्टँग्युलर आउट म्हणतात, रेक्टँग्युलर आउट. नंतर याला कोणता आहे बघा, नंतर याला आहे पेंडुलम वन टू. नंतर याला कोणता आहे बघा, ह्याला कोणता तर आहे बघा डायनामिक इफेक्ट सेकंड, संपला विषय, पाठ झाले इफेक्ट. नंतर याला कोणता आहे बघा, सॉरी ह्याला कोणता आहे बघा, ह्याला फ्रेगमेंट आहे, फ्रेगमेंट. नंतर याला कोणता आहे बघा, ह्याला रॉक व्हर्टिकली आणि ह्याला रॉक हॉरिझॉन्टली.